नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील सोलापूर बाजार समिती ही मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाते. तर सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसांदिवस कांदा दरात चांगली सुधारणा होताना बघायला मिळत आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये 20,713 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. 20,713 क्विंटलची आवक असून बाजारभाव कसा निघालाय चला तर बघूया. सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळाला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त दर मिळाला आहे 2500 रुपये क्विंटल. तर चांगली वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळालेली आहे.